नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी जगताप सर स्वागत करतो तुमच्या आर एस एज्युकेशनच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती. आज मी विद्यार्थ्यांशी विद्यार्थ्यांसाठी अशी भन्नाट एक ट्रिक घेऊन आलोय. कोणती? पाड्यांची. फक्त आणि फक्त एक पासून दहा पर्यंत तुम्हाला पाढे पाठ करायचे, लर्न करायचे, लक्षात ठेवायचे. बाकीचे तुम्हाला हजार पर्यंत पाढे, फक्त ट्रिक लक्षात ठेवा. कोणताही पाड्या कितीने कितीने कितीलाही गुणा, तुम्हाला हे लक्षात ठेवायचे. चला तर सांगतो, खूप फायद्याचं आहे, महत्वाचं आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला सुरुवातीला काय करतो, सोळा अठ्ठावीस झालं तर मग नंतर तुम्हाला मी आठ एकोणपन्नास आणि पंच्याण्णव ह्या संख्या लक्षात ठेवा. हे पाढे तयार करून देतो. तयार कसे करायचे हे लक्षात ठेवा. ठीक आहे, याची ट्रिक सांगतो. आता उदाहरणार्थ काय करायचंय, सोळाचा तयार करायचा आहे. मग मी तुम्हाला सांगतानाच काय सांगितलं होतं की तुम्हाला एक पासून दहा पर्यंत पाढे यायला हवेत, बाकीचे सगळे माझी जिम्मेदारी. अजिबात काळजी करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही. मी आहे ना, जगताप सर म्हणले की ट्रिक बस, कुठंच अडले नाही पाहिजे. सहाचा तर पाढे आता यायला पाहिजे भाऊ तुला, बरोबर आहे का नाही विद्यार्थी मित्रा? हा, तर बघ, सहा एके सहा, साईन दोन्ही बारा, साईन त्रिक अठरा, आहे का नाही? बघ सहाचा पाढा लिहिला. आता एकचा तर येतोच तुला, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा झालं. तर आता काय करायचे, फक्त आता लक्षात ठेव काय करायचे. ज्या वेळेस पण हे मी काय करायचं आपल्याला आता सोळाचा पाढा तयार करायचा आहे, बरोबर आहे. मग काय करतो लक्षात ठेव. आता इथं तीन अंकी संख्या असल्यामुळं काय करायचं, ज्यावेळेस सिंगल डिजिट असेल दोन्हीकडे त्यावेळेस ते ऍज it is जशाला तसं लिहायचं. पण ज्यावेळेस असे तीन अंक असतील त्यावेळेस हे दोन जे आहे तो जशा तसा लिहायचा आणि उरलेला जो दोन आणि एक आहे त्याची बेरीज करायची. काय होती बेरीज? तीन. प्रत्येक वेळेस तेच करायचं. आता फक्त काय करतो मी, सगळे शेवटचे अंक अगोदर लिहून घेतो. इथं आठ आहे, इथं चार आहे, इथं झिरो आहे शून्य, इथं सहा आहे, इथं दोन आहे, जागा पुरणार नाही थांबा. इथं सहा, इथं दोन, इथं आठ, इथं चार आणि इथं शून्य. ठीक आहे. आता मी या साईडची संख्या लिहिली आणि बाकी सगळं तुम्हाला हे काय करायचंय तर बेरीज करायची, उरलेल्या संख्यांची बेरीज करायची. पहा, दोन आणि एक तीन लिहिलं, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, पाच आणि तीन आठ, सहा आणि तीन नऊ, सात आणि चार अकरा, है की नाही? आठ आणि चार बारा, नऊ आणि पाच चौदा, दहा आणि सहा सोळा. हा झाला तुझा सोळाचा पाडा भावड्या तयार केला. ठीक आहे, हा झाला सोळाचा. आता अठ्ठावीसचा करून दाखवतो. मग आता तुला म्हटलं होतं मी, काय लक्षात आहे ना, सुरुवातीला सांगितलं होतं एक ते दहा पर्यंत आठचा पाडा. हा झाला आठचा पाडा. आता दोनचा तर तुला येतच असेल. अठरा ब्याण्णव वीस लिहिला. आता ट्रिक तुला सांगितलेली समजलेलंच आहे. ठीक आहे, अठ्ठावीस ला अठ्ठावीस, सहा चार दोन शून्य आठ सहा चार दोन शून्य. काय केलं, फक्त हे डिजिट घेऊन टाकले जशाला तसे या साईडचे. ठीक आहे, आता ह्या यांचं बेरीज जसं सांगितलं तसं चार आणि एक किती झाले पाच, सहा आणि दोन आठ, आठ आणि तीन अकरा, दहा आणि चार चौदा, बारा आणि चार सोळा, चौदा आणि पाच एकोणीस, सहा सोळा आणि सहा बावीस, अठरा आणि सात, अठरा आणि दोन वीस आणि पाच पंचवीस, है की नाही, आणि वीस आणि आठ अठ्ठावीस. हा झाला अठ्ठावीसचा पाडा भावड्या. आलं लक्षात भाऊ, समजलं? ओके. आता एकोणपन्नास, हा थोडं जरा काही होईल, चला एकोणपन्नास. आता एकोणपन्नासचा पाडा आपल्याला तयार करायचा आहे, तर पाहूयात एकोणपन्नासचा पाडा. नऊचा पाडा ऑलरेडी आपण तयार करू इथं. ठीक आहे, ठीक आहे. आता चारचा पाडा, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार एक तीन आठ, चार एक बारा, सॉरी हा, काय केलं? दोन पाढे. आता काय सांगितल्याप्रमाणे शेवटचा अंक जशाला तसा, आठ सात सहा पाच चार तीन दोन एक आणि शून्य. ठीक आहे, हे एकोणपन्नास जशाला तसे. ठीक आहे, कारण एकोणपन्नासचा पाढा करतोय आपण. आता आठ आणि एक नऊ, बारा आणि दोन चौदा, सोळा आणि तीन एकोणीस, वीस आणि चार चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस, अठ्ठावीस आणि सहा, अठ्ठावीस आणि दोन तीस आणि चार चौतीस. ठीक आहे, बत्तीस आणि सात एकोणचाळीस, छत्तीस आणि आठ छत्तीस आणि चार चाळीस आणि चार चौवेचाळीस आणि चाळीस आणि नऊ एकोणपन्नास. हा झाला एकोणपन्नासचा पाढा. आता आपल्याला काय करायचंय? पंच्याण्णवचा बनवायचा, इथं जागा नाहीये, मग दोन मिनिटं इकडचा पाढा एक इरेज करतो, फक्त एकदा क्रॉस चेक कर बावडे, इकडचे पावडे क्रॉस चेक कर, समजलं? त्याच्यानंतर हे मी दोन आता इरेज करतो आणि पंच्याण्णवचा तुला बनवून दाखवतो. चला आता पंच्याण्णवचा पाढा तयार करू भाऊ, लक्षात ठेव. पाचचा पाढा लिहिला, लक्षात ठेव. आता हे तर पाढे तुला यायलाच पाहिजे. नऊचा पाढा ऑलरेडी आपण तिकडे लिहिलेला आहे, है की नाही? बरोबर आहे की नाही? तर नऊचा पाढा, सॉरी हा, लक्षात, नऊचा पाढा लिहितोय, लक्ष ठेव. हा, नऊ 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 दोन अठरा, नऊ त्रिक सत्तर, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचावन्न, नऊ सकी चोपन्न, नऊ सती त्रेसष्ट, नऊ आठी बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. हे झाला पाढा. आता काय करायचंय? शेवटचा अंक जसा आहे तसा, काहीच कॉपी करायची, काहीच करायची गरज नाही, फक्त आणि फक्त उचलायचा आणि मांडायचा. शून्य आहे पाच शून्य पाच शून्य पाच शून्य पाच शून्य. हा ओके, चला आता फक्त यांची बेरीज करायची. अठरा अधिक एक एकोणवीस, सात सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस, छत्तीस अधिक दोन अडोतीस, ठीक आहे, पंचेचाळीस अधिक दोन सत्तेचाळीस, चोपन्न अधिक तीन सत्तावन्न, त्रेसष्ट अधिक तीन सहासष्ट, बहात्तर अधिक चार शहात्तर, सॉरी हा शहात्तर झाले. त्याच्यानंतर काय, एक्क्याऐंशी अधिक चार पंच्याऐंशी, आणि नव्वद अधिक पाच बरोबर पंच्याण्णव. हा झाला पंच्याण्णवचा पाढा. ठीक आहे, आली ट्रिक समजली? ट्रिक समजत असेल, आवडत असेल तर व्हिडिओला लाईक कर, शेअर कर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नको. तुझ्या मित्राला पण पाठव ज्याला दहाच्या पुढे पाढे येत नाहीत त्याच्या त्याला. ठीक आहे, तसं तर सगळ्यांनाच गरज आहे. आलं लक्षात? आता हे का शिकवतो हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. फक्त आता तू होमवर्क म्हणून एक पाढा लागी, तुला नव्याण्णवचा पाढा तयार करायचा आहे या ट्रिकनं भाऊ, आणि पाठवायचा आहे कमेंटमध्ये. कमेंट आल्या तर असे जबरदस्त ट्रिक घेऊन येणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक झक्कास एकदम फास्ट ट्रॅक घेऊन येणार, एकदम जबरदस्त अशी ट्रिक. ठीक आहे, व्हिडिओला लाईक कर, शेअर कर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. आणि पालकांनो, तुम्ही पण विद्यार्थ्यांना पाढे येत नाहीत काळजी करायचं नाही, ट्रिक आहे, ट्रिकचे प्रॅक्टिस घ्या. धन्यवाद.